स्वामी समर्थ सर्वांना माझ्या रेखा लाईफस्टाईल यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत प्रिन्सेस ब्लाऊज पेपर कटिंग. तर कस्टमरचे हे पहा घागरा आहे, घागऱ्यावरचा आपण ब्लाऊज शिवणार आहोत. तर हे अशा प्रकारे बघा ब्लाऊज ऑनलाईन मागवलेले आहे. तर हे पहा अशा प्रकारे हे ब्लाऊज आहे. तर आपण मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे आणि घागरा दाखवते. हे पहा अशा प्रकारे लेहंगा आहे. तर ह्याला स्टिच करायचं आहे. तर वेळ न घालवता आपण पेपर कटिंग पाहूया. प्रिन्सेस सरळ आणि सोप्या पद्धतीत, ते सुद्धा मराठीमध्ये मी सांगणार आहे. हे पहा मी पेपर घेतलेला आहे. हे बंद बाजू आहे, ही बंद बाजू आपल्या साईडला ठेवून घ्यायचं आहे आणि हे ओपन आहे. तर मी सरळ आणि सोप्या पद्धतीत सांगणार आहे, तुम्ही सुद्धा तुमचे स्वतःचे ब्लाऊज शिवू शकता. तर जे कस्टमर मला प्रिन्सेस ब्लाऊज दिलेला आहे ना, ते त्या मुलीचे मापाचे ब्लाऊज नाही आहे. तर मी त्या मुलीच्या अंगावरती माप घेतलेलं आहे. मी स्लोमध्ये सांगणार आहे, फास्टमध्ये सांगितलं की तुम्हाला काहीही समजणार नाही. तर त्या मुलीचे पूर्ण उंची आहे तयार तयार उंची किती आहे साडेबारा. तर हे पहा वरून इथं खाली आपल्याला साडेबारा घ्यायचं आहे आणि मी त्याच्यामध्ये दीड इंच ॲड करणार आहे. हे साडेबारा आणि खाली दीड इंच म्हणजे साडेतेरा झालेला आहे. इथून साडेबारा आणि खाली सा दीड इंच म्हणजे साडेतेरा झालेला आहे. तर तिचं फिटिंग छातीचे फिटिंग आहे, ही उंची घेतलं आणि इथून आपण छातीचं माप टाकणार आहोत. तर छातीचं माप आहे फिटिंग साडेनऊ. मग त्याच्यामध्ये तुम्ही दीड इंच ॲड करू शकता, दोन इंच ॲड करू शकता. तर हे पहा मी साडेनऊ वरती मार्किंग केलेलं आहे. मी सरळ आणि सोप्या पद्धतीत सांगत आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर नक्कीच तुमच्या तुम्ही स्वतःचे स्वतः ब्लाऊज प्रिन्सेस कटिंग करू शकता आणि शिकूही शकता. तर हे पहा इथून मी साडेनऊ छातीचे फिटिंग टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दीड किंवा दोन इंच ॲड करू शकता. तर मी काय करणार आहे, दोन इंच ॲड करणार आहे. थोडंसं जास्त कपडा ठेवलं की तब्येत कमी जास्त होतं, तर ते कस्टमर काय करतात, खोलून ते घालू शकतात. तर इथून मी शोल्डरचे मेजरमेंट घे घेणार आहे. तर गळा रुंदी मी सव्वा दोन टाकलेला आहे आणि तयार शोल्डर तिचा अडीच आहे, तर आपण तीन घेऊया. अर्धा इंच मी त्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तयार अडीच झालं पाहिजे. आणि गळा रुंदी मी सव्वा दोन घेतलेला आहे. हे पहा शोल्डर तीन आणि हे गळा रुंदी हा शोल्डर. तर इथून आपल्याला पुढील गळा घ्यायचा आहे. जिथं आपण गळा रुंदीचं माप टाकलेलं आहे ना, तिथूनच खाली आपल्याला पुढील गळ्याचा मेजरमेंट टाकायचा आहे. लक्ष देऊन तुम्ही व्हिडिओ पहा, नक्की तुम्ही ब्लाऊज कटिंग करणार. तर आपल्याला पुढील गळा घ्यायचा आहे, पाच वरती मी मार्किंग करणार आहे.
हे पहा, आणि असं आपल्याला चौकोन तयार करायचा आहे. तर हे शोल्डर आहे ना, इथून आपल्याला मुंड्याचा मेजरमेंट टाकायचा आहे. तर मुंडा किती आहे, मी पाच घेणार आहे. तर इथून सुद्धा आपल्याला तीन घ्यायचं आहे. इथं तीन, इथं खाली सुद्धा जिथं मुंड्याचा आपला मेजरमेंट येतो तिथून सुद्धा तीन घ्यायचा आहे. व्यवस्थित आपल्याला आखून घ्यायचं आहे, नाहीतर इथं कमी इथं जास्त झालं की आपल्याला आपला मेजरमेंट चुकू शकतो. तर हे मुंडा पाच घेतलेला आहे, इथं तीन वरती मार्किंग केलेलं आहे. आपल्याला आता चौकोन बॉक्स करून घ्यायचा आहे. तर हे पहा, अशा प्रकारे मी चौकोन बॉक्स केलेला आहे. तर आपल्याला छातीचा फिटिंग किती आहे, साडेनऊ. तर हे पहा, इथून सुद्धा आपल्याला छातीचा फिटिंग आणि त्याच्यामध्ये दोन इंच ॲड करायचा आहे. तर साडेनऊ वरती मी मार्किंग केलेलं आहे. तर पुढं मी दोन इंच ॲड करत आहे. तर हे फिटिंग झालं आणि हे एक्स्ट्राचा कपड्याचा मार्किंग झालं. तर कमरेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, खाली तुम्ही दीड घेऊ शकता आणि मुंड्यामध्ये दोन इंच घेऊ शकता, कारण की असं कंबर थोडं कमी जास्त असतं. तर ती माझे कस्टमर आहे ना थोडंसं बारीक आहे, त्याच्यामुळे मी दीडवरती मार्किंग करते. तुम्ही दोन सुद्धा घेऊ शकता, कुणाचं कंबर जास्त कमी असू शकतो, प्रत्येकाचं मेजरमेंट वेगवेगळं असतं. तर आपल्याला कमरेमध्ये थोडंसं क्रॉस घ्यायचं आहे. तर इथं मी पाऊण इंच घेणार आहे आणि इथं सव्वा एकवर मार्किंग करणार आहे. आतील बाजू पाऊण इंच आणि इथून हे पहा, इथून पुढचा म्हणजे हा फ्रंटचा मेजरमेंट मुंड्याचा झाला. आपण आता पाठीमागील बाजूचा मेजरमेंट घेणार आहोत. कोणी दीड घेतं पण मी सव्वा एक घेतो, कारण की मुंड्याजवळ फुगा येत नाही. तर आपल्याला अशा प्रकारे छान असा आकार देऊन घ्यायचा आहे व्यवस्थित. हे फिटिंग आहे ना, इथून आपल्याला पाठीमागील बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित आकार द्यायचा आहे. थोडंसं नॉर्मल इथं आतून घ्यायचं आहे, म्हणजे फुगा येणार नाही आणि फिटिंगला सुद्धा छान असं बसतं. तर हा झाला बॅकचा, हा झाला फ्रंटचा. तर मी इथं ब्लाऊजवर कटिंग करताना ब्लाऊजला आकार देणार आहे, तिचा षटकोन आकार आहे पुढील. तर मी आता हे कटिंग करताना पेपर गोलवरती कटिंग करणार आहे आणि ब्लाऊजवरती नंतर आकार देणार आहे. तर आपल्याला आता काय करायचं आहे, तर आपल्याला काय करायचं आहे, तर हे शोल्डरपासून हे पहा, इथं दहावरती आपल्याला इथं दहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. इथून इथून आपल्याला दहावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथून मी साडेतीनवरती मार्किंग करणार आहे. हे पहा असं इथून साडेतीन.
तर इथून आपल्याला अशी सरळ रेष आखून घ्यायचं आहे आणि इथून आपल्याला दीड इंच, इथून दीड इंच आपल्याला मार्किंग करायचं आहे. आणि हा शेप आहे ना असं आपल्याला मुंड्यापर्यंत देऊन घ्यायचा आहे हा शेप. आणि हा इथून आपण दीड घेतलेला आहे ना, तर हे अशा प्रकारे आपल्याला आकार द्यायचा आहे. हे पहा असं इथं थोडंसं नॉर्मल असं येस सारखं आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि हे हा असा आकार आला पाहिजे. हे पहा, इथून दहावरती मार्किंग केलं, इथून साडेतीन घेतलं, इथून खाली साडेतीन घेतलं. जो आपला उंचीनुसार इथं वरती साडेतीन आपण असं घेतलेलं आहे ना, इथून आपल्याला सरळ रेष आखून घ्यायचा आहे आणि इथून दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच घेतल्यानंतर असं थोडंसं नॉर्मल यस आकार इथं आपल्याला पहिला आखून घ्यायचा आहे. जिथं साडेतीन आलेला आहे अशा प्रकारे यस आकारात काढून घ्यायचं आहे. तर हे कट केल्यानंतर आपण फिटिंगमधनं हा दीड इंच कमी होणार आहे. कमी झाल्यानंतर आपल्याला फिटिंगला प्रॉब्लेम येणार ना, मग कपडा राहणार नाही. तर हा दीड इंच आपल्याला परत इथं एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर कसं घेऊया हे पहा, इथं आपलं फिटिंग आलं होतं एक्स्ट्राचं मार्जिन, मग दीड इंच कपडा इथं कमी झालं ना, तर हा मार्किंग इथं दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा असं घ्यायचं आहे आणि अशी रेष आखून घ्यायचं आहे. आणि मुंड्यापासून आपल्याला, मुंड्याजवळ काय आपला कपडा कमी झालेला नाहीये, तर मुंड्यापासून आपल्याला क्रॉसमध्ये आखून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे हे लक्षात ठेवायचं आहे. परत आपल्याला तिथं मार्किंग केल्यानंतर एक्स्ट्रा कपडा घेणं गरजेचं आहे, नाही तरी तुम्हाला फिटिंगला कपडा राहणार नाही, एक्स्ट्राचा कपडा राहणार नाही. इथं आपला कपडा कमी झाला, हाच दीड इंच आपण पुढे वाढवून घेणार आहोत. तर हा झाला गळा रुंदी, हा झाला पुढील गळा, तर मी त्याला मी पुढे आकार देऊन घेतलेला आहे. हा झाला शोल्डर, हा मुंडा, हा छातीचा फिटिंगचा माप, एक्स्ट्राचा कपडा, हा फ्रंट बाजूचा मुंड्याचा आकार, हा बॅक बाजूचा आकार. इथून दहा इंचावरती मार्किंग केलं म्हणजे इथं कटोरीचा आपला आकार येतो, म्हणून इथं दहा इंचावर मार्किंग करायचं आहे. इथून साडेतीन इंच घेतलं आणि हा इथून दीड इंच घेतलं आणि हा एक्स्ट्राचा दीड इंच आपण पुढे घेतलेला आहे, असा आकार दिलेला आहोत. आता आपण पेपर कटिंग करूया. पेपर कटिंग हे पहा, हा झाला कट. हा फिटिंगपासून आपण साईडने पहिला कटिंग करून घेऊया. आणि इथं काही चुकी करायचं नाही, तर आपल्याला पहिला वर जे आपण हा मुंड्याचा आकार दिलेला आहे ते पहिला दोन्ही पकडून कटिंग करायचं आहे. पुढील बाजू थोडंसं खोलगट येतं, नाहीतर डायरेक्ट तुम्ही पा फ्रंट बाजू कट केला तर ब्लाऊजला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा गळा पहिला मी कटिंग करून घेणार आहे.
तर हे पहा, हे कटिंग करायच्या आधी आपल्याला हे दोन बाजू वेगवेगळे करून घ्यायचं. तर हे पहा, हे असं दोन बाजू मी वेगवेगळं केलेलं आहे. तर आपण फ्रंट बाजू आता कटिंग करूया, तुम्हाला दाखवते. तर हे पहा, हे झालं का, दीड इंच आपलं कटिंग झालं. मग हे दीड इंच आपण काय केलेलं आहे, इथं एक्स्ट्रा पुढं वाढवलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पुढील बाजू मुंडा कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा, हे प्रिन्सेस कट झालेलं आहे. तर मुंड्याचा आकार आपल्याला व्यवस्थित जरी नाही आला तर नॉर्मल तुम्ही आकारानुसार नॉर्मल असं कटिंग करून, तर मागील गळा किती आहे, मागील गळा साडेआठ आहे. तर हे पहा, शोल्डरपासून हा पाठीमागील बाजू आहे, शोल्डरपासून आपल्याला साडेआठ वरती, तिचा साडेआठ तयार गळा आहे, तर मी नऊ अर्धा इंच एक्स्ट्रा घेणार आहे, नऊ वरती मार्किंग केलेलं आहे. तर तिचा मागील गळा हंडी गळा आहे, तर मी ब्लाऊजवरतीच आकार देते कटिंग करताना. तर आपल्याला सुरुवातीला काय करायचं आहे, अशा प्रकारे गोल आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे. आता इथं काय झालेलं आहे, कटिंग करताना याच्या पाठीमागील बाजूला सुद्धा एक्स्ट्रा कपडा आला, आलेला आहे. तर आपण एक्स्ट्रा कपडा फ्रंट बाजूला कट केलेला आहे. तर हा फिटिंग आहे साडेनऊ, बरोबर. तर आपण याच्यामध्ये दोन इंच ॲड केलेला आहोत. तर हे आपल्याला असं क्रॉस कट करून घ्यायचं आहे. तर हा झाला पाठीमागील, हा पुढचा. तर आता आपण बघणार आहोत बाही बाही कटिंगसाठी पेपर घेतलेला आहे. तर बाही पेपर कटिंग कसं करायचं आहे, हा बंद बाजू आपल्याकडे ठेवायचा आहे आणि हे ओपन पुढच्या साईडला ठेवायचं आहे. तर तिचं बाही लांबी तयार आहे, तिचा मापाचा ब्लाऊज नाही ना, मग ते अंगावरती माप घेतल्यामुळे मी मेजरमेंट घेतलेलं आहे. तर तयार आहे तीन तीन बाही लांबी तयार आहे. त्याच्यामध्ये आपण एक इंच ॲड करूया, म्हणजे चार घेतलं. मी डायरेक्ट चार घेते, तुम्हाला समजण्यासाठी मी हे तीन आणि एक इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. आपलं कटिंगमध्ये थोडं कमी जास्त होतं, अर्धा इंच घेतलं तरी चालतं, तरी पण कटिंगमध्ये कमी जास्त होतं, कपडा खराब लागतो, त्याच्यामुळे आपण थोडंसं अर्धा इंच अजून एक्स्ट्रा घेतलं तरी चालतं. तर तिचा दंडघेर फिटिंग, जो आपण ब्लाऊज घालतो फिटिंग, तर तिचं फिटिंग आहे पाच. हे पहा, पाचवरती मी मार्किंग केलेलं आहे. मग पाचमध्ये आपण साडेतीन इंच ॲड करायचं आहे. किती? साडेतीन इंच. पाच, सहा, सात, आठ आणि अर्धा इंच साडेआठ. तर हे पहा पाच आणि पुढे साडेतीन इंच आपण ॲड करूया, तर किती झालं? साडेआठ. तर हे पहा साडेआठवरती मी मार्किंग केलेलं आहे. तर पूर्ण बाही तयार तीन आहे आणि आपण एक इंच ॲड केल्यावर किती झालं? चार झालं. असं सुद्धा आपल्याला जे बाहीचं माप टाकलेलं आहे असं सुद्धा खालच्या साईडला आपल्याला बाहीचं माप टाकायचं आहे. तर इथून सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, चौ इथून सुद्धा आखून घ्यायचं आहे, चौकोन बॉक्स तयार करायचा आहे. तर मी अशा प्रकारे चौकोन बॉक्स तयार केलेला आहे. तर इथून खाली किती दोन इंचा, पावणे दोन इंचावर मार्किंग केलेलं आहे इथून, आणि इथून एक इंच खाली घेतलेला आहे, इथून एक इंच खाली घेतलेला आहे, पाच इंच फिटिंगचं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण दीड ते दोन इंच ॲड करू शकतो. मी दोन इंच ॲड करणार आहे. तर हे अशा प्रकारे आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर इथून मी खाली पावणे दोन इंच घेतलेला आहे आणि इथून एक इंच घेतलेला आहे. तर हा एक्स्ट्राचा कपडा झाला. तर इथून मी मार्किंग केलेला आहे, हा फिटिंगचा झाला. तर इथून सुद्धा आपल्याला एक इंचावर मार्किंग करायचं आहे. हे पहा अशा प्रकारे एक इंचावर मार्किंग आणि आपल्याला बाहीचा आकार देऊन घ्यायचा आहे. पहा असं हा झाला मागील बाजू, हा झाला पुढील बाजू. थोडंसं खोलगट पुढील बाजू बाहीचा येतो. हा मागील बाजू, हा पुढील बाजू. आता तुम्हाला कटिंग दाखवते. तर कटिंग करताना हे एक्स्ट्राचा जो शेवटचा मार्किंग आहे तिथून असं कट करायचं आहे. हा कटिंग झाला बॅक साईडचा आणि असं आपल्याला ओपन करायचं आहे आणि हा पुढील बाजू कट करून घ्यायचा आहे. तर हे पहा, हा पुढील हा माग असा येतो पण पूर्ण कटिंग झाल्यानंतर. हे पहा असं पुढील बाजू थोडंसं खोलगट दिसतं. तर हे पहा, हे बाही कटिंग आहे.
हा पुढचा आहे भाग, हा पाठीमागील आहे. तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये ब्लाऊज पेपर कटिंग दाखवते.
आज आपण ह्या व्हिडिओमध्ये प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग बघितलेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जरी तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर कमेंटमध्ये मला नक्की विचारू शकता, त्याच्यावरती मी व्हिडिओ नक्कीच बनवेन. आणि अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. आणि माझं शॉर्ट्स व्हिडिओसुद्धा कॉमेडीचा आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. आणि मी नवीन आहे, प्लीज मला सपोर्ट करा खरोखर या ताईला. जर तुम्हाला नक्की खरोखर ब्लाऊज शिकायचं असेल तर मी नक्की सांगेन, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर. ह्याचा आपण हा पेपर कट केलेला आहे ना, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पार्ट टूमध्ये मी ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे आणि पार्ट थ्रीमध्ये हे ब्लाऊज स्टिचिंगसुद्धा दाखवणार आहे. आणि कसं व्हिडिओ वाटले हे नक्की सांगा. आणि माझ्याकडे माईक नाही आहे, आवाज थोडा वेगळा येत असेल, नवीन आहे त्याच्यामुळे चुकलं असेल तर नक्की ह्या ताईला नक्की प्लीज माफ करा. श्री स्वामी समर्थ. Bye bye.